जोहार मित्रांनो, आपण आलोय आपल्या गावी म्हणजे तलासरी सूत्रकार बेंडकपाड्यामध्ये. आज विशेष म्हणजे आता 2-3 दिवस झाले घरात थोडीशी पेरणी केलेली आहे, पण तरी पेरणीचा व्हिडिओ तुम्ही सांगत होते बनवा, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ स्पेशल बनवतोय. माझ्या हातामध्ये आहेत कोकाडा, याच्याने आपण जो भात आता याच्यामध्ये पेरणार आहोत, तर आपण याच्याने सारखं करणार आहोत. त्याला बेनणे किंवा त्याला एक दुसराही शब्द आहे, मला तो आता आठवत नाही पण सांगेन. आणि या ठिकाणी बाबा नांगर वगैरे फिरवतोय. आता या कोकाड्याने आपण भात जो टाकणार आहोत तो सारपणार आहोत, म्हणजे त्याच्यातला गवत असेल, काड्या वगैरे असतील ते काढणार आणि सारखं करणार, तेही पुढे तुम्हाला दाखवणार आहे. आणि या ठिकाणी आमच्या भाषेत खेळलेला आहे असं सांगतात, पण आम्ही तो नांगराने उखळणी केलेली आहे. आणि आधी आपण उखळणी केली आणि याच्यावरती भात टाकणार आहोत, त्याच्यानंतर सारपणार आहोत, सारखी माती करणार आहोत, माती वगैरे काढणार आहोत. आणि कोणता भात पेरणार आहोत ते आई आपल्याला सांगणारच आहे पुढे, तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
बाबांनी नांगर बांधलेला आहे आणि या राबामध्ये आता बाबा सध्या नांगर फिरवतोय. या आपण आधी नांगरणी करणार आहोत, नांगर फिरवणार आहोत, उखलणार आहोत आणि त्याच्यानंतर भात टाकणार आहोत. पण काही ठिकाणी आपण भात टाकतो आणि नंतर नांगर फिरवतो, उखळणी करतो. सो पटापट बाबा नांगर फिरवतोय. नांगर फिरवून झाल्यानंतर पूर्ण राब उखलन केल्यानंतर त्याच्यावरती आपण भात पेरणार आहोत आणि नंतर आपण सारपणार आहोत. मोठी जी मातीची गोली आहे ती फोडणार आहोत, याच्यातला रान काढणार आहोत आणि जे काही खुटं वगैरे असतील ते काढून माती सारखी करून आपण या राबामध्ये भात पेरणी पूर्ण करणार आहोत.
आमच्या भागात शेतीची कामं किंवा माती उखळण्यासाठी, शेत नांगरण्यासाठी विशेष म्हणजे नांगराचाच वापर केला जातोय. ठराविक ठिकाणी लावणीसाठी जास्त जर चिखल करायचा असेल तेव्हाच ट्रॅक्टर वगैरे शेतामध्ये फिरवला जातो. पण जास्तीत जास्त या आमच्या तलासरी सूत्रकार गावात, आमच्या बेंडकपाड्यामध्ये बैलजोडी आणि नांगर या नांगरानेच पूर्ण मशागत केलेला जो राब असतो तो उखळला जातो आणि त्याच्यामध्ये भात पेरणी केली जाते. आणि याच्यामध्ये तुम्ही बघत आहात हा पूर्ण नांगराने उखळलेला आहे, खेळलेला आहे आणि हा नांगर हलावाने फिरवावा लागतो. जो स्ट्रक्चर तयार झालेला आहे तुम्ही बघत असाल गोल गोल, तर याला म्हणतात हलाव. आता आमच्या भागात आमच्या भाषेत हलाव बोलतो आम्ही, तुम्ही काय बोलता ते कमेंट्स करून सांगा. आणि हा नांगर आणि नांगराला बांधलेला आहे दुसर आणि दुसऱ्याला जोडलेले आहेत बैलजोडी. आणि अशा प्रकारे हा नांगर शेतामध्ये किंवा राबामध्ये फिरवून आणि मग अशी माती छोटी छोटी भुसभुशीत केली की त्याच्यावर पेरणी करून मग माती सारखी केली जाते. तर काही ठिकाणी आधी पेरणी करतो, नंतर नांगर फिरवतो आणि नंतर मग त्याचा बेनणं आम्ही करतो. पण
डोंगर कपारीत निसर्गाच्या कुशीत शेती करणं ही वेगळीच मजा असते आणि मातीशी जुळलेले नातं, या नात्याने आपण उत्साहाने आपल्या घरची शेती करत असतो.
आमच्या भागात ज्वारीसुद्धा राबामध्ये टाकल्या जातात. तर या बघू शकता तुम्ही. सो आपली आई ज्वारी आपल्या राबामध्ये टाकते, कारण या भागामध्ये ज्वारी चांगली होतात आणि ज्वारीचा या भागात जी घरं बनवतात त्यांना कूड करण्यासाठी ज्वारीचा उपयोग केला जातो. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात ज्वारी राबामध्ये आमच्या या भागांमध्ये टाकल्या जातात. कोणाकोणाच्या भागात ज्वारी राबामध्ये टाकल्या जातात भाताबरोबर कमेंट्स करा, कारण काही ठिकाणी ज्वारी नाही टाकत. आम्ही राबामध्ये ज्वारी, तुरी आणि चवली आणि त्याचसोबत भात अशा 4-5 गोष्टी राबामध्ये टाकतो. आता आपण चवली टाकणार आहोत राबामध्ये, कारण दिवाळीला खाण्यासाठी आपण चवली घेतो आणि तीच चवली आता राबामध्ये टाकली नाही तर होतील कशी चवली. गर्व आहेत. <laughs> गर्व म्हणजे खूप खूप महिन्यांनी होतात अशी गर्वे. गर्व म्हणजे खूप महिन्यांनी ती तयार होतात, दिवाळीपर्यंत तयार होतात ही चवली. सो आई, आपली आई चवली सध्या राबामध्ये टाकताना आपण ज्वारी टाकल्या, आता चवली टाकतोय आणि त्याच्यानंतर भातही टाकणार आहोत आणि मग बेनणार आहोत.
आता आपण आंबाडी टाकतोय, म्हणजे खाटी आपण खातो ती पावसाळ्यात सर्वांना आवडते. ती आपण फक्त राबाच्या गोटाला टाकणार आहोत, जेणेकरून राबामध्ये जास्त लिकण व्हायला नको, जास्त कचरा व्हायला नको, म्हणजे जास्त जाड व्हायला नको, यासाठी आपण आंबाडी ही फक्त गोटा गोटाला टाकतोय. आणि हीच आंबाडी नंतर तयार झाल्यानंतर आपण पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात भेंडी आणि आंबाडी सोबत जेवण करतो. सो अशी आंबाडी सध्या आई टाकते. अशा विविध गोष्टी राबामध्ये आमच्याकडे शेतामध्ये म्हणजे जो राब असतो त्या राबामध्ये टाकले जातात. तुमच्याकडे कोणकोणते गोष्टी तुम्ही राबामध्ये टाकता, काय काय पेरता आणि काय काय लागवड करता? या भागात आम्ही भाताबरोबर कडधान्यही राबामध्ये टाकतो आणि दिवाळी संपल्यानंतर ही पूर्ण कडधान्य काढून घेतो. चवली वगैरे दिवाळीला आपल्याला लागतात. आता आपण तुरी टाकणार आहोत. तुरी, हे तीळ आहेत, तीळ आणि तुरीही टाकणार आहोत. तीळ म्हणजे संक्रांतीला आपल्याला तिळगुळ खायला लागते आणि ही तीळ विकत आणायला नको, यासाठी राबामध्ये टाकली तर ती संक्रांतीपर्यंत तयार होऊन आपल्याला भेटते, म्हणजे फ्रीमध्ये आपल्या राबातून. सो आता तीळ टाकूया आणि तीळ टाकल्यानंतर तुरीही टाकणार आहोत. कोणता भात? कर्जत. कर्जतचा भात आहे. म्हणजे आमच्या घरी जास्त करून कर्जत, 5 एकी, 3 एकी, कुडई ह्या सर्व भाता जुन्या म्हणजे पारंपरिक भात ची पेरणी केली जाते. हा आहे पारंपरिक भात कर्जत. आणि हा काला कर्जत नाही तर उजला कर्जत आहे. ह्याची तांदूळ मस्त असतात, भाकरी पण छान लागतात, त्याच्यामुळे आमच्या घरी जास्त करून घरचाच भात लावतात. सो आपण आता भात कशी आई पेरती ते पेरणार आहे ते बघणार आहोत. सो आपला घरचा भात आहे त्याच्यामुळे थोडासा जाडाच भात पेरला जातो. तुम्ही इकडे बघत असाल, जो आपण विकत आणतो 1 काडी 2 काड्या, त्याच्यानंतर पूनम, राशी पूनम, तो आपण थोडासा पातळ टाकतो, पण हा घरचा भात आहे त्याच्यामुळे जाडा भात टाकतो आपण. सो अशा प्रकारे आपण पूर्ण राबामध्ये पेरणी करून घेऊया पटापट.
आमच्या घरची जी शेती आहे ती पूर्ण नियोजनबद्ध करण्याचे काम पूर्ण आई करत असते. कोणत्या राबामध्ये कोणता भात टाकायचा, कोणत्या शेतामध्ये कोणता भात आवायचा किंवा आवणी करायची, म्हणजेच होम मिनिस्टर म्हणजे घरचे पूर्ण शेतीची कामाचं जे नियोजन असतं ते फक्त आणि फक्त आईकडे असतं आणि बाबा हे उखळण्याचं काम करत असतात. पण घरची जी भात शेतीचे नियोजन आहे ते आईकडे असते.
सो आपल्या इथं कर्जत पेरलेलं आहे, दुसऱ्या ठिकाणी कुडई. सो आपल्या घरी जास्त करून म्हणजे पारंपरिक भात, जो गावठी भात आहे तो भात पेरला जातो. कारण जो आपण एक काळी वगैरे भात आणतो तो साठवून जास्त ठेवू शकत नाही. एक वर्ष ठेवला आणि दुसऱ्या वर्षी जर आपण भरडायला मिलीत घेऊन गेलो तर चुरा होऊन जातो. पण हा भात आपला जो घरचा कुडई असेल, कर्जत असेल, हा भात आपण साठवून 1-2 वर्ष ठेवले आणि नंतर जरी आपण तो भरडायला नेला तरी पण तो भात चुरत नाही किंवा चांगले दाणे निघतात. यासाठी आमच्या घरी जास्त जास्त करून घरचा भात पेरला जातो. एक काळी, दोन काळी, पूनम वगैरे ह्या भाताच्या जातीही पेरल्या जातात, पण तो कमी प्रमाणात आणि घरचा भात जास्त मोठ्या प्रमाणात आपल्या घरी पेरला जातो. सो आता आई तुरी टाकतोय, हे हलाव केलेले आहेत. तुरी टाकण्यासाठी बाबा नांगर फिरवून हलाव तयार करतोय, जेणेकरून त्या जो नांगर फिरलेला आहे त्या नांगराच्या हलावालाच आपण तुरी टाकणार, कारण त्या लाईनशीर आणि जास्त मग गर्दी होत नाही राबामध्ये. त्याच्यासाठी आपण लाईनीत तुरी टाकणार आहोत. आणि तुरी आपल्याला झाल्यानंतर भाजून खायला भेटतात, तुरीची डाळ भेटते. सो कडधान्य ही मोठ्या प्रमाणात आमच्या घरी राबामध्ये टाकले जातात. आणि याच्याच बरोबर बांधाच्या गोटा गोटाला उडीदही लावला जातो. अशा विविध गोष्टी, कडधान्य असतील, भात असेल, हे आमच्या घरी राबामध्ये आणि शेताच्या बांधावरती टाकले जातात. सो वहिनीशनेही घेतलेलं आहे. कोळ नाही यार, काय रे तो मिश्र आहे मी. कोकाळा घेतलेला आहे आणि आता आपण सारपणार आहोत. सो पटापट सारपूया, कारण आपल्याला परत दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. सो हा एवढा मोठा राब आहे. सो भात पूर्ण पेरून झालेला आहे. सो आता पटापट आपण बेनणार आहोत, सारपणार आहोत.
शेताची कामं म्हटल्यावर आपल्याला मेहनत करावीच लागते. शेती करायची असेल तर घाम गाळावाच लागतो, पण या मेहनतीचं सोनं भात तयार झाल्यानंतर, पिकल्यानंतर आपल्या घरी येतं आणि हेच भात आपण नंतर तांदूळ करून जेवण करतो. कारण आपण आपल्या घरी लावलेला भात, त्या भाताचं जेवण असतील, भाकऱ्या असतील, एकदम एनर्जेटिक आणि चांगलं असतं आणि आपल्याला ताकद देते, शक्ती देते. त्याच्यामुळे शेती ही मेहनतीने करावीच लागते. मग आपण शिकून नोकरीला लागो, लाख रुपयाची नोकरी असो किंवा बिझनेस करून लखपती करोडपती होवो, पण मेहनत ही शेतीमध्ये करावीच लागते आणि केलीच पाहिजे. आपली शेती आपण करणार नाही तर करणार कोण? आणि हा विचार करून प्रत्येक तरुण मुलांनी शेतीकडे दुर्लक्ष न करता शेतीकडे वळावं आणि आपल्या घरी असलेली शेती थोडी का होईना आपल्या परीने केलीच पाहिजे. दुसरं म्हणजे शेती करत असणारा माणूस नेहमी मेहनती असतो आणि मेहनती असल्यामुळे त्याच्या आयुष्यात एखादी गोष्ट करायची असेल तेव्हा मेहनत काय असते ही त्याला लहानपणापासून माहिती असते आणि नंतर तो त्याच्या कामामध्ये सफल होतो आणि मेहनत करतो त्याच्या कामामध्ये, दुसऱ्या कामांमध्येही आणि जीवनात सफल होतो. त्याच्यामुळे लहानपणापासून आपण शेतीकडेही लक्ष दिलं पाहिजे आणि मेहनत काय ही शेतामध्ये मेहनत करून जाणून घेतलीच पाहिजे. आताची शिकलेली तरुण मुलं कुठेतरी शेतीकडे दुर्लक्ष करत आहेत, मात्र तरुणांनी नोकरी करता करता शेतीही केलं पाहिजे आणि कंपनीत गेलो, 10,000चा पगार घेतला तरीही शेतामध्ये आपण राबलो तर आपण शेतात राबल्यामुळे शेत आपल्याला लाखो रुपयाचं धान्य देऊ शकतं, एवढी ताकद आपल्या या मातीमध्ये असते. त्याच्यामुळे तरुणांनी शेतीकडे दुर्लक्ष न करता शेतीकडे लक्ष द्यावं आणि आपल्या घरची शेती थोडी का होईना पण करावी, असं माझं तरी मत आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्स करून नक्की सांगा.
मित्रांनो, आपण आपल्या जीवनात किती मोठं होवो किंवा आपण काहीही होवो, पण आपलं जे नातं मातीशी असतं किंवा गावातील गावपणाशी असतं, मातीशी जे आपलं नातं असतं ते कधीच आपल्या जीवनात ते सुटत नाही. शेवटी माणूस मेल्यानंतर ही मातीतच जातो, तसा हा विषय आहे. सो आपण लहानपणापासून शेती करतो, शेती करण्याची आवड आहे, आपल्या रक्तात शेतीविषयी सर्व गोष्टी रुतलेल्या आहेत. तर आपण शेवटी शिक्षण घेतो, नोकरी लागली नाही लागली, एखादा बिझनेस करायला लागलो तरीही आपण शेती ही केलीच पाहिजे. कारण आपण शेती केली नाही तर आपण खाणार काय, हा मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि आपल्यामुळे पूर्ण देश चालतो, आपण शेती करतो म्हणूनच सर्व देशातील नागरिक या नागरिकांना धान्य पुरतो, धान्य मिळतो आणि देश विकासाच्या दिशेने चालतो. त्याच्यामुळे आपण कोणत्याही क्षेत्रात जावो, बिझनेसमॅन होवो, नोकरी असो, विविध काही होवो, आता मी यूट्यूबर आहे तर यूट्यूबर हो किंवा सोशल मीडियावर लाखो करोडो लोक ओळखतील, पण आपलं जे काम आहे ते आपण आपल्या मनाने केलंच पाहिजे. आपण एक राब पूर्ण सारपून वगैरे झालेला आहे. सकाळपासून आपण पेरतोय, जवळ तीन राब आपण पेरणी केली. आता हा चौथा परत आहे छोटासा. सो पटापट हाही आपण सारपून घेऊया, बेनून घेऊया पटापट. आणि मग आपण आजची भात पेरणी इथेच संपेल आणि मग उद्या परत आपल्याला पेरणी करायची आहे.